गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण या डोळ्यांनी जे बघतो, आपण या डोळ्यांनी जे जग बघतो, त्याच्यामुळे सामान्यतः प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपण या जगात समृद्ध आयुष्य जगावं, जे दिसतं त्या जगात समृद्ध आयुष्य जगावं असं प्रत्येकाला वाटतं. मग समृद्ध आयुष्य जगण्यासाठी माझ्याकडे काय पाहिजे? साधनांची साधन सामग्री पाहिजे, यश पाहिजे, कीर्ती पाहिजे, मान पाहिजे, सन्मान पाहिजे, पैसा पाहिजे. भौतिक जीवनात मोठी नोकरी, भरपूर पैसा, भरपूर जमीन जायदाद, चांगला बंगला, मर्सिडीज कार. कुणाला फॉर्च्युनर आवडते? फरक काय नाही, फरक काय नाही. या भौतिक जीवनात समृद्ध व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. कुणाला आमदार व्हावं असं वाटतं, यश, कीर्ती, प्रतिष्ठा. कुणाला कुणाला भोग भोगावेसे वाटतात. अगदी अलेक्झांडर the great, त्याला अख्खं जग जिंकावं असं वाटलं होतं. नेपोलियन बोनापार्ट, त्यालाही जगावर राज्य करावं असं वाटलं होतं. हिटलर, बरेच होऊन गेलेत की ज्यांनी जगावर, या भौतिक जगतावर राज्य निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. जेवढा पुरुषार्थ जेवढा पुरुषार्थ तेवढा या भौतिक जगतावर राज्य करण्याचा, विजय मिळवण्याचा विचार दृढ होणार. पण पण या भौतिक जगाच्या पलीकडे एक सूक्ष्म जगत आहे, ज्या सूक्ष्म जगतावर हे भौतिक जगत आधारित आहे. आणि ते या चर्मचक्षूंनी म्हणजे या डोळ्यांनी या डोळ्यांनी फक्त आपण हे बाह्य जगत बघू शकतो. पण ज्यावेळेस आपण हे चर्मचक्षु बंद करतो, जेव्हा आपण आत बघतो, त्यावेळेस लक्षात येतं की माझ्या हृदयाची धडधड कोण करतंय? मी करतोय का ती? जर मी करत असेल तर माझा त्या धडधडीवर काही अधिकार आहे का?
हा श्वासोश्वास जो चालू आहे त्या श्वासोश्वासावर माझा काही अधिकार आहे का? मला आत्ता संडासला आले, मला आत्ता लघवीला आली, मला भूक लागली, या गोष्टींवर माझा काही अधिकार आहे का? हृदयाची धडधड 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 चालू आहे जन्मापासून तर मरेपर्यंत, साधारण सत्तर ते ऐंशी पर मिनिट. ते मी वाढवू शकत नाही. हा, जर मी घाबरलो तर वाढतात. हे कोण नियंत्रित करतं? याला विज्ञान म्हणतं autonomic nervous system. Autonomic nervous सिस्टीमच्या माध्यमातून हे सगळं कार्य पार पडतं. पण मी असं म्हणतो, या ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमला कोण कंट्रोल करतं? आणि तेव्हा लक्षात येतं की यांना हार्मोन्स, एंडोक्राईन हार्मोन्स म्हणजे pituitary gland, adrenaline, nor adrenaline, adrenaline आणि नॉर ॲड्रेनालिन ग्रंथीतून स्रवणारे नॉन डक्टल ग्लँड्स आहेत या. आणि ह्या ग्लँड्स मधून काही संप्रेरके स्रवित होतात आणि ते या ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीमला कंट्रोल करतात. मग यांना कोण कंट्रोल करतं? तर यांना पिट्युटरी ग्लँड कंट्रोल करते. आणि पिट्युटरी ग्लँडच्या वर हायपोथॅलॅमस आणि पिनियल ग्लँड आहे. आणि पिट्युटरी ग्लँडला it is also called as a master gland of our body. Master म्हणजे काय? बॉस. ती हे सगळे संप्रेरके स्रवते आणि त्यानुसार आपल्या बॉडीतली ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम गव्हर्न होते, ती व्यवस्थित चालते. मग ही जी मास्टर ग्लँड आहे तिला कोण चालवतं? तर तिला हायपोथॅलॅमस आणि पिनियल ग्लँडच्या माध्यमातून तिला कंट्रोल केलं जातं. आणि पिनियल ग्लँड म्हणजे अध्यात्मातली थर्ड I, तिसरं नेत्र. आणि जोपर्यंत हे तिसरं नेत्र उघडत नाही व्यंकटेश, तोपर्यंत या बाहेरच्या जगतातला मोह संपत नाही आणि अंतर जगतातला प्रवास चालू होत नाही. तुम्ही बाहेरचे डोळे किती डोळे बंद करून बसा, बाहेरचे डोळे किती वेळ बंद करून बसा, पण जोपर्यंत हा तिसरा नेत्र उघडत नाही तोपर्यंत हा अंतर प्रवास चालू होत नाही. आणि या बाह्य जगतावर विजय मिळवणारे, विजय मिळवण्याचा प्रयत्न करणारे, मी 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 म्हणणारा अलेक्झांडर the great, पण तो महावीर नाही बनू शकला. महावीर कोण बनतो? जो या आतल्या सर्व सूक्ष्म जगताचा राजा होतो, तोच खरा महावीर. आणि आज महावीर जयंती, आजच्याच दिवशी जैन धर्म संस्थापक, जैनांचा चोवीसावा गुरु या भूतलावर, या पृथ्वी तलावर अवतरित झाला होता. आणि लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंगे. जसं ज्ञानोबारायांचा जन्म झाला, जशा तुकोबारायांचा जन्म झाला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा वर्धमानाचा जन्म झाला, वर्धमानाच्या वडिलांचे राजे होते ते सिद्धार्थ त्यांचं नाव. आणि या राजाच्या पोटी त्रिशिला आणि सिद्धार्थ या राजाच्या पोटी पहिला मुलगा जन्म झाला, नंदीवर्धन त्याचं नाव, नंदीवर्धन. आणि दुसऱ्या मुलाच्या वेळेस दुसऱ्या मुलाच्या वेळेस राणी त्रिशलाला खूप चांगले स्वप्न पडलेत. स्वप्नात पांढरा हत्ती दिसला, पांढरा बैल दिसला, फुलांचा हार दिसला, सुंदर कमळांनी सुंदर कमळांनी सजलेलं तळ दिसलं, लक्ष्मी देवी दिसली स्वप्नात. आणि या स्वप्नांचा अर्थ जेव्हा राजपुरोहितांना विचारला गेला तेव्हा त्यांनी सांगितलं की राणी साहेबांना एक महान महान राणी साहेबांच्या पोटी एक महान व्यक्तित्व प्रकट होणार आहे, जे जगताला जगताला अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाण्यास समर्थ ठरेल. आणि त्यावेळेचा समाज म्हणजे अस्पृश्यता, उच्च नीच, दारिद्र्य आणि या सगळ्या विषमतेच्या विषमतेच्या आणि अज्ञानाच्या खोल खोल गर्तेतून बाहेर काढण्यासाठी वर्धमानाचा जन्म झाला. वर्धमान लहानपणापासूनच युवराजाला जे काही शोभावं ते सगळे गुण त्याच्या अंगात होते. सुडौल शरीर, बलवान आणि विद्यावान. जेव्हा त्याला गुरुकुलात पाठवलं गेलं तेव्हा तो एक आदर्श विद्यार्थी होता. अतिशय कुशाग्र बुद्धी. गुरुजनांनी जे सांगितलं ते तात्काळ टिप कागदासारखं ग्रहण केलं, टिप कागदासारखं ग्रहण केलं. गुरुजनांनी दाखवलेल्या मार्गावर तो चालत होता. एकदा एकदा एक विषारी साप तिथं आला आणि सगळे मुलं, गुरुकुलातले सगळे मुलं इकडे तिकडे सैरावैरा पळायला लागलेत. पण हा निडर महावीर त्या फुत्कार टाकणाऱ्या नागाजवळ गेला. त्या नागाजवळ जाऊन त्याने त्या नागाला स्पर्श केला आणि तो नाग गुपचूप दुसरीकडे निघून गेला जंगलात. आणि हे दृश्य जेव्हा त्याच्या आजूबाजूच्या मित्रांनी आणि गुरुजनांनी बघितलं तेव्हा त्यांना त्यांनी सगळ्यांनी त्याचा उदो उदो केला की युवराजाने कसं असावं, हाच भावी राज्याचा राजा होणार, हाच असाच आपला राजा असला पाहिजे. या अशा सगळ्या गोष्टी सगळ्या गावात त्याची वदंता झाली. पण त्याच गुरुकुलातील एक मजबूत पोरगा, पैलवानाचा पोरगा, त्याला त्याच्याविषयी ईर्ष्या वाटली. ईर्ष्या वाटली कुणाविषयी? वर्धमानाविषयी ईर्ष्या वाटली. आणि त्याने चॅलेंज केलं, जर तू खराच एवढा शूर आहेस, लोक तुझे खूप कौतुक करतायत, तर माझ्याबरोबर कुस्ती खेळ. वर्धमानाने वर्धमानाने त्याच्याबरोबर कुस्ती खेळली आणि त्याच्याही पेक्षा मजबूत आणि तगडा तगडा पैलवानाचा पोरगा एका डावात चित करून दाखवला, एका डावात चित करून दाखवला. आणि त्यानंतर तर वर्धमानाची कीर्ती अजूनच वाढली. जिकडे तिकडे युवराज वर्धमान, युवराज वर्धमान, आणि भावी राज्याचा राजा हाच होऊ शकतो, हे सगळं पसरलं. जेव्हा गुरुकुलातून वर्धमान घरी आला, राज्य उपभोगणं चालू होतं, पण या राज्यात वर्धमानाचं मन रमत नव्हतं. वर्धमानाने त्याच्या आई वडिलांना सांगितलं की मला जंगलात जायचंय, मला तपश्चर्या करायची आहे, मला सत्याचा शोध घ्यायचा आहे, मला सत्य जाणून घ्यायचं आहे. बघा, सगळे सुख त्याच्या पायाशी लोळण घेत होते. एक बाहुबली सारखा, बाहुबली सारखं, बाहुबली चित्रपटात जे आपण बघितलं त्या चित्रपटातल्या युवराजासारखं त्याचं व्यक्तिमत्व होतं आणि राज्य त्याच्या राज्य सुख त्याच्या चरणाशी लोळण घेत पडलेलं होतं. आणि तो आपल्या माता पितांना म्हणतो की मला जंगलात जाऊन साधना करायची आहे आणि सत्य समजून घ्यायचं आहे, कैवल्य ज्ञान प्राप्त करायचं आहे, मोक्ष काय आहे समजून घ्यायचं आहे. बघा, याला म्हणतात परिवर्तन आणि याला म्हणतात तिसऱ्या नेत्राचं खुलणं, थर्ड I उघडणं याला म्हणतात. सगळे सुख, सगळे सुख पायाशी लोळण घेऊन पडत असलेले सुद्धा असताना सुद्धा त्या व्यक्तीला जंगलात जावंसं वाटलं. पण राजा राणीला दुःख झालं. राणीने तर अजिबातच परवानगी दिली नाही. नाही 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 नाही, होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. आम्ही आम्ही गेल्यानंतर तू काय बी कर, पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत असा तू विचार सुद्धा करू नको. आणि पुढच्या चार ते पाच वर्षातच राजा आणि राणीचं दोघांचंही देहावसान झालं. आता नंदीवर्धन मोठा भाऊ आणि हा वर्धमान वर्धमानाने मोठ्या भावाला सांगितलं, दादा मला या राजपाटामध्ये काहीही इंटरेस्ट नाही, हे सगळं मी तुला समर्पित करतो, तू राजा हो, तू राज्य कर, पण मला सत्याचा शोध घ्यायचा आहे. मला या दीन दुबळ्या आणि दुःखाच्या गर्तेत पडलेल्या लोकांसाठी खरा आनंद कुठे आहे ते शोधून बघायचं आहे. मला जंगलात जायची परमिशन दे. दादाने अजिबात ऐकलं नाही, दादाने अजिबात ऐकलं नाही. पण दोन तीन वर्ष सारखी त्याची तीच रट लागलेली आहे असं बघून शेवटी दादाने, म्हणजे नंदी महावीर तेव्हा नव्हतेच, तेव्हा ते वर्धमानच होते, वर्धमानाला परवानगी दिली की जा बाबा. आणि त्याला सोडायला ते राज्याच्या लवाजमासह लव्याजमासह राज्याच्या जी सीमा असते त्या सीमेपर्यंत गेले. त्याच्यानंतर ते खोल घनदाट अरण्यात निघून गेले. पहिले तर त्यांच्या बरोबर आलेले सगळे लोक मागे फिरलेत. नंतर ज्या पालखीत त्यांना बसवलेलं होतं ते पालखीवाले म्हटले, वर्धमान अरे किती दिवस. शेव-, शेवटी त्या पालखीवाल्यांनाही वर्धमानाने सांगितलं, तुम्ही पण जा, मी आता पायी पायी जातो. पुढे जाता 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 त्यांच्या अंगावरचे राजवस्त्रांचाही त्यांनी त्याग केला, दागिन्यांचाही त्यांनी त्याग केला. फक्त लंगोटी होती, लंगोटी. आणि लंगोटी सुद्धा, लंगोटी आणि त्या भगवंताच्या प्रेमात, त्या भगवंताला जाणून घेण्याच्या त्या तितिक्षेमध्ये मी काय करतोय, मी कुठे जातोय, मी काय खातोय, मी पितोय, झोपतोय की नाही याचंही त्यांना भान उरलं नाही. आणि एका काटेरी वृक्षाने त्यांची, त्यांच्या ती लंगोटी जी होती तीही काढून घेतली. एका काटेरी वृक्षामध्ये ती अडकली लंगोटी आणि तीही निघून गेली. निर्वस्त्र, निर्वस्त्र असे अशोक वृक्षाच्या खाली, अशोक वृक्षाच्या खाली साडेबारा वर्ष मौनात आणि तपश्चर्येत घालवल्यानंतर त्यांना कैवल्य ज्ञान प्राप्त झालं. जसं गौतम बुद्धांना बुद्धत्व, तसंच साडेबारा वर्षानंतर वर्धमान महावीर झाला. वर्धमान महावीर झाला. त्याने त्याच्या सगळ्या आंतरशत्रू शत्रूंवर विजय मिळवला. म्हणजे काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, शत्रूंवर विजय मिळवून, अशा आंतरशत्रूंवर विजय मिळवून वर्धमान महावीर बनला.
आणि दुःख, दारिद्र्य आणि विषमतेच्या गर्तेत खितपत पडलेल्या समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी या जैन धर्माची पुनर्स्थापना करून पुनर्स्थापना करून दिगंबर आणि श्वेतांबर याचे दोन पंथ निर्माण झालेत. दिगंबर म्हणजे लंगोटी वस्त्राचाही त्याग करणारे, सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्याचं पालन करणारे. आणि श्वेतांबर म्हणजे गृहस्थाश्रमातले. एकाएकी एखाद्या व्यक्तीमध्ये असा सात्विक वैराग्य निर्माण होत नाही की जो लंगोटीचा सुद्धा त्याग करून, सर्व संग परित्याग करून जगाच्या कल्याणासाठी स्वतःच आयुष्य स्वतःला जाणून घेण्यासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी समर्पित करतो, असा एखादाच असतो, एखादा विरळाच असतो, खूप रेअर. पण सामान्य माणसासाठी श्वेतांबर म्हणजे पांढरे कपडे नेसा, पण सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्याच्या रस्त्यावर चला हळू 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 हळू. आणि अशा पद्धतीने आपण कैवल्य ज्ञान, मुक मोक्ष आणि मुक्तीचे धनी व्हा. हाच मार्ग महावीरांनी जगाला दिला आणि ते जैन धर्मातले चोवीसावे तीर्थंकर म्हणून शेवटचे तीर्थंकर. जगाला तेच ज्ञान दिलं, वृषभ देवाने जे ज्ञान दिलं होतं तेच ज्ञान वर्धमान महावीरांनी पोहोचवलं. आणि आपले सनातन धर्मातले साधू संत किंवा श्रीकृष्ण, श्रीकृष्णाने जे गीतेत ज्ञान दिलं, जे महर्षी पातंजलीने अष्टांग योगात शिकवलं, तेच तर हे ज्ञान आहे. अष्टांग अष्टांग योगाचे आठ अंग आपल्याला माहिती आहेत. यम नियम, यम नियम आसन, प्रत्याहार प्राणायाम, धारणा, ध्यान आणि समाधी. हे अष्टांग योगाचे आठ अंग. आणि या आठ अंगातले जे यम नियम काय आहेत? यम नियम म्हणजे सत्य, कधी कोणाशी खोटं बोलू नये. अहिंसा, कुणाच्या अंतरात्म्याला वेदना होतील, दुःख होईल असं वर्तन करू नये. दुःखाला कोणाला शारीरिक मानसिक काया वाचा मनाने दुःख होणार नाही, पीडा होणार नाही असं वर्तन म्हणजेच अहिंसा.
सत्य, अहिंसा, अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे माझ्या जीवाला जेवढं लागतं तेवढाच मी संग्रह करणार, त्याच्यापेक्षा अधिक नाही. बँक बॅलन्स नाही जमा करून ठेवणार. माझ्या पोरांचं काय होईल, माझ्या सात पिढ्यांना बसून खायला मिळायला पाहिजे, ही मनोवृत्ती म्हणजे अपरिग्रहाच्या विरुद्ध मनोवृत्ती आहे, लक्षात घ्या. माझ्या सात पिढ्या बसून खातील हो, म्हणजेच त्याने अपरिग्रह केला नाही. अस्तेय, अस्तेय म्हणजे दुसऱ्याचं चोरण्याची जी वृत्ती आहे ती नष्ट होणे म्हणजे अस्तेय. आणि ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्य म्हणजे काया वाचा मनाने, काया वाचा मनाने संपूर्ण संपूर्ण ब्रह्मामध्ये चर्या करणे. ब्रह्म म्हणजे चराचरात परमेश्वर, आणि या ब्रह्मामध्ये चर्या जो करतो तोच ब्रह्मचर्याचा धनी होतो. सेलेबसी, सेलेबसी, फक्त सेलेबसी, ॲब्स्टिनन्स म्हणजे ब्रह्मचर्य नव्हे. काया वाचा आणि मनाने ज्याने ब्रह्मामध्ये विचरण केलं, ज्याने परब्रह्मामध्ये विचरण केलं, तो खरा ब्रह्मचारी. आणि हे ब्रह्मचर्य आपल्याला सर्वांना प्राप्त व्हावं. चराचरात परमेश्वर आणि पर नारी माते समान हा भाव आपल्या अंतःकरणात प्रकट करून घेणं, कशाच्या माध्यमातून? साधना, सेवा, सत्संग. म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालून सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्य या रस्त्यावर चालणं म्हणजेच यम नियमांचं पालन करणं. त्यानंतर प्रत्याहार. प्रत्याहाराचा अर्थ आहे प्राण धारण होईल एवढंच खाणं, नाही तर मिळालेत गुलाबजामुन आणि खाल्लेत पंचवीस तीस. असेही लोक आहेत, फुकटचे मिळाले म्हणून घ्या खाऊन, श्रीखंडाच्या चार चार वाट्या घ्या. माऊली प्रसाद मध्ये आमरस, आमरस अनलिमिटेड आहे, घ्या मग पाच पाच दहा दहा वाट्या. हे याला प्रत्याहार म्हणत नाही. प्रत्याहार म्हणजे काय? प्रत्याहार म्हणजे प्राण धारण होईल एवढंच अन्न खाणे म्हणजे प्रत्याहार. यम नियम, यम नियमांचं पालन करून आसनावर स्थिर बसा, स्पाइन स्ट्रेट ठेवा. किती वेळा तुम्हाला सांगितलं की शक्यतोवर आसन एकच असावं, पण आजपर्यंत तुम्ही तेवढे पण इव्हॉल्व झालेले नाहीत. आसन बदलतात, जागा बदलतात. नो, यम नियमांचं पालन करा, महावीरांनी सांगितलंय. अष्टांग योगात महर्षी पतंजली ऋषींनी सांगितलेलं आहे आणि आपली गुरु परंपरा तेच आपल्याला सांगते. यम नियम आसन, मग प्राण धारण होईल एवढंच खा. आचाट खाणे मसनात जाणे, अति तेथे माती मिळतंय म्हणून ओरबाडून खाऊ नका. मग प्राणायाम करा. प्राणायाम म्हणजे ब्रह्मक्रिया. प्राणायाम. मग धारणा ठेवा. कशाची धारणा ठेवा? चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, ही धारणा. आणि या ही धारणा ठेवून जेव्हा तुम्ही ध्यान कराल तेव्हा समाधीचे धनी व्हाल. आणि त्या समाधीतही सविकल्प समाधी, निर्विकल्प समाधी, धर्ममेघ समाधी आणि अशा निर्बीज समाधीपर्यंत तुमची साधना पोहोचावी. साधना सेवा सत्संगाच्या मार्गात, चैतन्याच्या मार्गावर चालून तुमच्यात ती महावीरांजवळ जी तितिक्षा होती, जी जिज्ञासा होती, जी ऊर्जा होती, साधनेच्या मार्गावर चालण्याचा जो पुरुषार्थ होता तो पुरुषार्थ तुमच्या अंगी यावा. या शुभेच्छेसह आजच्या या महावीर जयंतीच्या तुम्हाला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.